नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, सद्गुरु भक्ती मराठीमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण गणपती बाप्पांची आरती आणि त्याचा अर्थ पाहणार आहोत. सुखकर्ता दुःखहर्ता या आरतीची शब्दरचना अगदी सोपी आहे. त्यात खूप गहन अर्थ भरलेला असेल असेही नाही. सर्वसाधारण जनतेला ती कळावी, पटावी म्हणजेच या आरतीचा स्वीकार करतील असा विचार त्यामागे असावा आणि तसा असल्यास तो कल्पनातीत प्रमाणामध्ये साध्य झालेला आहे. 300 वर्षानंतरही आज अक्षरशः कोट्यवधी लोक गणपती बाप्पांची ही आरती म्हणतात आणि आज ती देशोदेशी पसरलेल्या मराठी माणसांच्या घरी म्हटली जात आहे. या आरतीचे आणखीन एक वैशिष्ट्य असे आहे की गणपती, गणेश, गजानन, विनायक यासारख्या कुठल्याच प्रसिद्ध नावाचा समावेश या आरतीच्या कुठल्याही कडव्यात नाही. तरीसुद्धा यातल्या एकंदर वर्णनावरून ही त्याच देवाची आरती आहे यात कोणालाही शंका येत नाही. मराठी साहित्याच्या प्रारंभ काळापासून गणेशाचे उल्लेख आहेत. गणपती ही बुद्धीची देवता आहे. ही आरती करून भक्त गणपतीला प्रार्थना करतो की त्याने त्याचे सर्व संकट दूर करावेत आणि त्याला सुख समृद्धी द्यावी. गणपती सर्वांगी सुंदर आहे आणि भक्तांवर प्रेम व कृपा वर्षाव करतो. त्याच्या भक्तीमुळे सर्व कार्य यशस्वीरित्या पूर्ण होतात अशी या आरतीची शिकवण आहे. तर चला तर पाहूया बाप्पांची आरती आणि त्याचा अर्थ. सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर ओटी शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळांची. याचाच अर्थ गणपती सर्व सुखे देणारा आहे, सर्व दुःखे दूर करणारा आहे. तो संकटाचे नाव देखील शिल्लक राहून देत नाही. या देवांची कृपा पुष्कळ प्रेम मिळवून देते. गणपतीचे सर्व अवयव सुंदर आहेत आणि त्याच्यावर शेंदुराची उटी लावलेली आहे. त्याच्या गळ्यामध्ये अत्यंत शोभिवंत सुंदर मोत्याचा हार झळकत आहे. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. याचा अर्थ असा, अशा या मंगलमूर्तीचा जय जयकार असो. त्याच्या केवळ दर्शनाने मनातील सर्व इच्छा पूर्ण होतात. रत्नखचित फरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुमकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, रुंझुन तिनुपुरे चरणी घागरिया. याचाच अर्थ, हे पार्वतीच्या मुला, तुला रत्नांनी जडवलेला फरा अर्पण केलेला आहे. फरा या शब्दाचे पिंपळपान, मुलाच्या कपाळावर लटकवण्याचे रत्नखचित पदक, परशु, आसन किंवा मुकुटगच्छावरील तुरा किंवा खांद्यावर धारण केलेले अलंकार, नजराणा, रत्नांनी भरलेले ताट असे अनेक अर्थ आढळतात. चंदनाची, कुंकवाची आणि केशराची उटी तुझ्या अंगाला लावलेली आहे. हिरे जडवलेला मुकुट तुझा चांगला शोभून दिसत आहे. तुझ्या पायामध्ये घातलेले घुंगरू रुंझून असा मंजूळ नाद करत आहेत आणि घागऱ्या म्हणजे चाळ वाजत आहे. लंबोदर पीतांबर फणीवर वंदना, सरळ सोंड वक्रतुंड त्रिनयना, दास रामाचा वाटपाहे सदना, संकटी पावावे निर्वावे रक्षावे सुरवर वंदना. याचाच अर्थ असा की विशाल उदर असणाऱ्या, पीतांबर धारण करणाऱ्या, शेषनाग ज्याला वंदन करतो अशा फणीवर बंधना असा पाठभेद मानल्यास विशाल उदरावर नागाच्या विळख्याने बांधलेले पिवळे वस्त्र धारण करणाऱ्या, सरळ सोंड असणाऱ्या हे गणेश देवा, तू अयोग्य वर्तन करणाऱ्यांना योग्य मार्गावर आणून स्वतःमध्ये सामावून घेतोस. सर्वांना सामावून घेण्याइतके तुझे विशाल उदर आहे, म्हणून तू वक्रतुंड आहेस. तुला तीन डोळे आहेत. तिसरा डोळा म्हणजे ज्ञानाचा निर्देशक आहे. तू अज्ञानाचा नाश करणारा आहे. मी म्हणजेच रामदास आपल्या निवासस्थानी तुझी वाट पाहत थांबलेलो आहे. देव ज्याला वंदन करतात अशा हे गणेशा, संकटकाळी यावेस आणि अंतिम मोक्षापर्यंत माझे रक्षण करावे, मला मोक्षामध्ये स्थिर स्थान द्यावेस अशी माझी तुला प्रार्थना आहे. धन्यवाद.